म्हणजे समीकरण उरलं येणार 11 बॉल आणि 11 मध्ये करायचे आता 21, 21 धावा.
नक्कीच, जर टेनिस क्रिकेट विश्वामध्ये प्रथमेश ठाकरे एक परफेक्ट ऑलराऊंडर यंगस्टर खेळाडू ज्याची ओळख आहे. एक चांगला फटका या ठिकाणी पाहायला भेटते. मागच्याच हप्त्यामध्ये जी स्पर्धा या ठिकाणी झाली, या ठिकाणी देखील मला वाटतं 17 चेंडूमध्ये 50 धावांची इनिंग त्याच्या बॅटमधून या मैदानावरती निघताना आपण बघितली.
बऱ्याचदा त्याचा खेळ या क्रीडांगणावरती खूप चांगला राहिला. पुढचा बॉल, या बॉलवरती आक्रमक फटका, ज्या फटक्यांसाठी जातो हा खेळाडू इन टू the stand, ball पाठवून दिलाय सीमारेषेच्या पार, लॉफ्टेड षटकार. आणि कामतेकरचे ते वाक्य आहे ना की क्रिकेटचा खेळ आणि माणसाची वेळ अगदी बदलायला जास्त वेळ लागत नाही, तिथे प्रयत्न फार गरजेचे आहेत. आणि मी उल्लेख केला की आक्रमक खेळाडू आहे, त्याच्या रडारमध्ये बॉल आला तो मैदानाच्या बाहेर पाठवतो, म्हणजे रडारमध्ये बॉल होता, स्लॉटमध्ये बॉल होता आणि ऑन साईड हे या खेळाडूचं स्ट्रॉंग झोन आहे. फटका फसलाय, संधी निर्माण झाली, उलटफेर होईल का या बॉलवरती? Yes, definitely. फलंदाज यश लाखन बॅक टू the dugout, विकेटचं पतन.